Amaravati तील भाजप नेते गोपाल तिरमारे यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठात आमदार बच्चू कडू यांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. निवडणूक शपथपत्रातून मालमत्तेची माहिती लपवल्याप्रकरणी अचलपूर सत्र न्यायालयानं बच्चू कडूंना शिक्षा ठोठावून त्यावर स्थगिती दिली. याच्या विरोधात तिरमारे यांनी याचिका दाखल केली आहे. बच्चू कडू यांना जोपर्यंत शिक्षा मिळत नाही तोपर्यंत माझी लढाई सुरूच राहील, असंही तिरमारे यांनी म्हटलं आहे.
आमदार बच्चू कडू यांनी 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये नामांकन अर्ज सादर करताना त्यासोबत जोडावयाचा शपथपत्रातील संपत्तीच्या विवरणामधून मुंबई येथील फ्लॅट लपवल्याप्रकरणी चांदूर बाजार न्यायालयाने त्यांना 2 महिने सश्रम कारावास व 25,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावलेली होती आणि त्या शिक्षेला अचलपूर सत्र न्यायालयाने स्थगिती दिलेली होती आणि म्हणूनच अचलपूर न्यायालयाने जो आदेश दिलेला होता त्या आदेशाच्या विरुद्ध मी मुंबई उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठासमोर अपील दाखल केलेली आहे आणि जोपर्यंत अचलपूर न्यायालयानं दिलेली शिक्षा ही कायम राहत नाही आणि आमदार बच्चू कडू यांना संपत्ती निवडणूक शपथपत्रातून लपवल्याप्रकरणी शिक्षा होत नाही तोपर्यंत मी न्यायालयीन लढाई अशाच पद्धतीनं सुरू ठेवण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे.